सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राम घेऊन आम्ही सभेच्या रूपाने होणार आहे सदत विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं तसेच या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले सर्वांचे कोकणाचे नेते विकास पुरुष रवींद्रजी चव्हाण साहेब आता या कार्यक्रमाला लोकसभेचे प्रमुख पनवेलचे आमदार ज्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं असे आमचे पसंत दादा ठाकूर उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी पुरी प्रदेशचे सरचिटणीस जे अख्या महाराष्ट्राचं काम करत आहेत आणि रात्र पक्षाकरता काम करत आहेत ते आमचे विक्रांत दादा पाटील पेटचे माजी आमदार देवेशी दादा पाटील अश्विनीताई पाटील वसनशेठ भोईर दीपकजी बैरे कर्जत मंडळाचे अध्यक्ष राजेंदी भगत प्रवीणजी मोरे रवीशजी रेटरेकर रवीजी मुंडे अंकेशजी म्हस्कर आता आपल्या पक्षामध्ये यांनी प्रवेश करत आमचे मित्र नरेंद्र पाटील राजपीठावर बरेच लोक आहेत त्याच्या मुलं एवढे ते नाव घेत नाही ते सन्माननीय व्यासपीठ आज आपण पाहतोय की कर्जत मतदारसंघामध्ये अनेक लोक मी अतिउत्साही झालेली आहे आणि उड्या मारत आहेत परंतु त्यांचं भविष्य काय आहे कि नहीं। काया ते तुम्हाला सांगू शकत नाही त्यांचं उद्या काय होणार ते त्यांना माहीत नाही परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सांगू शकतो उद्या सा काय होणार उद्या नरेंद्रजी मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान होणार आहेत उद्या ह्या कधत नगरपालिकेमध्ये भाऊ आल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आपल्याला प्रधानमंत्री नगर के के लिए नगर माने का त्या पुणे नगरपालिकेची पण ती स्थिती आहे माथेदारांची आपण हाजी केलेली आहे संदीपी सोहळ्या झाला तिन्ही नगरपालिका मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी दिवशी आणि त्यापुढे आपण जाऊ भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषदात नरेश पाटील आहे आणि सोबत आमचे मित्र संदीपजी पाटील आले त्यांच्याकडे मी बऱ्याच वेगळे गेलो होतो मला म्हणायचे का मला पण घ्यायचे पण त्याला थोडे वेळ झाली त्याच्यामध्ये नरेश पाटला परिषदेची चार चार जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी घेऊ आणि एवढं सरकार झाल्यानंतर तुमच्या मनात जे आहे आमच्या मनात जे आहे तेच होणार आहे तर हा विश्वासाने सांगू असं सांगितलं वाटत की मी फिरायचो कार्यक्रमात फिरायचो आणि फिरायचो जेव्हा लोकांना थकायचो की भविष्यात भारतीय जनता पार्टीचा या दुसरंच सांगायला भारतीय जनता पार्टी तर तिथं सदस्य तेव्हा लोक मला अंदाजे फिल्टर करायचं युवत बदलले आज भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला ते बोलतील करतील त्यांना करू द्या पण तो आपण गाफिरण्याचा भाऊ आपल्याला फक्त पक्ष प्रवेश घेऊन चालणार नाही आहे मित्रांनी आमच्या चार दिवसाला बैठका घेतली दर चार दिवसाला प्रदेशाध्यक्ष होणार आहे पण तो महाविजय झाला पाहिजे त्या दृष्टीने तुम्ही प्रत्येक करा आणि तो आपल्याला महाविजय मिळवायचा असेल तर येणाऱ्या नऊ तारखेपासून एक महिना एक महिना मी स्वतः आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व सरकारी घेऊन आपल्यासोबत घेऊन आणि त्यांची सर्व सरकारी सोबत घेऊन प्रत्येक गोष्टीवर जाऊन त्या भूतची परिस्थिती पाहून तिथं भूत रक्षण करून त्या भूत आपला कसा एकावन्न टक्के पेक्षा जास्त मत घेईल असं निवेदन आपल्याला करायला लागेल आणि त्यानंतर ती परिस्थिती या मतदारसंघात आपल्याला दिसेल ती ना भूसो ना भविष्यात असेल भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार आहे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे असणार आहे तरी आपण भारतीय तर आपला देखील याच्यामध्ये पंतप्रधान करण्यामध्ये मुख्यमंत्री करण्याकर नगरसेवक करण्यामध्ये आपला कुठेतरी मोठा वाटा आपला असा पाहिजे त्या पद्धतीने आपण काम करण्याची गरज आहे संघटन मजबूत करावं लागेल तेव्हा आपण विजय मिळू हे मी आपल्याला सांगू इच्छितो आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये भाऊच्या नेतृत्वात आणि रवींद्र चव्हाण साहेब असतील आमचे प्रसन्नता असतील त्यांच्या नेतृत्वात आपण मोठ्या आपण पक्ष बहिष्कार झाला त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक या मतदार संघाच्या वतीने स्वागत करतो आपण पाहतो भारतीय जनता पार्टी एक तुम्हाला उदाहरण मी ही फक्त पार्टी नाही तर परिवार आहे आणि पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता जेव्हा फोन करतो तेव्हा तो हल्ला बोलत नाही तो जय श्रीराम होतो प्रत्येक जण म्हणजे तुमच्या माझ्याकडून

आणि आपलं मनापासून आभार व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम